अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणाच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे.
कामकाज मी करतो, डिक्लेअर करतो.
अध्यक्ष महोदय,
6 वाजता
राज्यामध्ये सत्तांतर झालं
संपलं.
त्यानंतर अध्यक्ष महोदय राज्यपालांचं सभागृहातलं हे सभागृहासमोरचं हे तिसरं अभिभाषण आहे. 15 वर्षापासून आम्ही सत्तेत होतो आणि त्यानंतर आपल्या सत्तेलाही आता जवळपास 1.5 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, अभिभाषण वाचल्यानंतर ऐकल्यानंतर असं वाटलं की आता पहिल्या 1.5 वर्षातच सगळ्या घोषणा किंवा मुद्दे या सरकारचे संपले आहेत का काय, अशी शंका वाटावी असं हे आजचं अभिभाषण आहे. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी उल्लेख केला, मागच्या काळातल्या योजनांची नावं बदलणं, स्वतःच्या पक्षातल्या मोठमोठ्या नेत्यांची नावं योजनांना जाहीर करणं. अध्यक्ष महोदय, याच्या पलीकडं अभिभाषण जाताना मला दिसत नाही. या अभिभाषणाचं स्वागत कसं करावं हा माझ्या मनातला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षभरामध्ये 1.5 वर्षात मागच्या वेळी जे अभिभाषण झालं वर्षभरापूर्वी, त्यावेळी जुन्या सरकारच्या योजनांना त्यांनी त्यांच्या पक्षाच्या जुन्या नेत्यांची नावं दिलेली. अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारच्या काळात जी योजना केंद्राच्या असतील राज्याच्या असतील त्यावेळी कर्तबगार नेत्यांची नावं दिली, नावं दिली म्हणून नाही तर त्या योजनाच लोकप्रिय झाल्या. अशा सगळ्या योजना या चालू ठेवून तुमच्या सरकारने नव्या योजना काढल्या आणि तुम्हाला मान्य असणाऱ्या नेत्यांची नावं दिली असती तर ते जास्त शोभून दिसलं असतं. योजनेचं स्वरूप बदलायचं, नाव बदलायचं आणि लोकांच्या समोर जायचं, एवढा मर्यादितपणा यावेळी या वर्षीच्या अभिभाषणाला आम्हा सगळ्यांना दिसतो. अध्यक्ष महोदय, या योजनेमध्ये या अभिभाषणामध्ये आज सकाळी गेले काही दिवस आपण ज्या दुष्काळाची चर्चा करतोय त्याच्यावर एकही भाष्य नाही. आत्महत्येच्या बद्दल राज्यातल्या होणाऱ्या खेद खंत व्यक्त झालेली नाही. किंबहुना किमान चिंता तरी व्यक्त व्हायला पाहिजे होती, ती चिंताही अभिभाषणात व्यक्त झाली नाही. अध्यक्ष महोदय, 21 पानाचं अभिभाषण आहे,
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढविण्यात येत आहे.
19 योजना आहेत. 21 पानामध्ये अध्यक्ष महोदय 19 योजना आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या सगळ्या योजनांची नावं माझ्याकडे, ती वाचून मी सभागृहाचा वेळ घेत नाही. पण अध्यक्ष महोदय, आपलीच अभिभाषणात पाठ थोपटून घ्यायची आणि सगळं आलबेल आहे असं समजून राज्य करण्यासाठी पुढचं पान उलटायचं. राज्य सरकारला अध्यक्ष महोदय राज्यात काय चाललंय याचं भान आहे का, याची चिंता आम्हा सगळ्यांना अध्यक्ष महोदय पडायला लागलेली. अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या नावाने आपण मतांचा जोगवा मागितला, पण यावेळी शिवनेरी सोडून शिवरायांच्या जयंतीसाठी शिवनेरी सोडून दुसरीकडे कुठेही राज्यात कार्यक्रम झाला नाही शासकीय.
बघा, विचारा, ते येतो मध्ये.
लोकराज्य मासिकात देखील अध्यक्ष महोदय फेब्रुवारी महिन्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सह 4 मंत्र्यांच्या मुलाखती फोटोसह छापून आल्या, मात्र शिवरायांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी आहे याचा शब्दानेही उल्लेख त्या लोकराज्याच्या ह्याच्यात झाला नाही. सत्ता आल्यावर अनेक गोष्टींचा विसर पडलेला आहे आपल्याला, याच्यात काय आमच्या मनात शंका नाही. पण किमान शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या दिनाचं वावडं आपल्या सरकारला असू नये एवढीच आमची अपेक्षा होती. अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यात पानगावला काय झालं? 2 पोलिसांना भगवे झेंडे हातात घेऊन मारहाण जमाव करतो. युनुस शेख नावाच्या निरीक्षकाच्या हातात भगवा झेंडा देऊन त्याची भर दिवसा गावात धिंड काढण्याचा प्रसंग आपण सगळ्यांनी पाहिला. ठाण्यामध्ये एक पोलीस महिला, तिच्यावर हात उगारण्याचा कार्यक्रम तर आपण CCTVतून सर्वांनीच टेलिव्हिजनवर पाहिला.
अध्यक्ष महोदय, समाजसुधारक अण्णा हजारे यांच्यासारख्या व्यक्तीच्या संरक्षणात देखील आता ढील करायला आपण सुरुवात केलेली आहे. अध्यक्ष महोदय, सरकारला या सगळ्या प्रश्नाची खंत वाटत नाही, हीच खरी आमची हळहळ आहे. अध्यक्ष महोदय, उजव्या विचारांच्या राजकीय पक्षांच्याकडून, संघटनांच्याकडून आता धर्मनिरपेक्षेच्या नंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याची देखील खिल्ली उडवण्याची सुरुवात झालेली. काही विषयावर आपली परखड भूमिका मांडणारे, मतं मांडणारे धर्मनिरपेक्ष विचारांचे जे लेखक आहेत त्यांना राज्यात सनातनांच्याकडून मॉर्निंग वॉकला जाण्याच्या धमक्या दिल्या जातात. अध्यक्ष महोदय, सरकारला याचं गांभीर्य नाही. अलिखित फतवे राज्यात निघतायत. राष्ट्रवादाच्या फक्त बात्या मारण्याचं काम, त्याच्या पलीकडे काही व्हायला तयार नाही. पण आता विसरू नका, आता एक कन्हैया जन्माला आलेला आहे. एका कन्हैयाच्यामुळे आपण किती हललेला आहात हे गेले 2-3 आठवडे आम्ही बघायला लागलोय. अध्यक्ष महोदय, या
शांत बसा, शांत बसा.
देशामध्ये नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये नेत्याची गरज नव्हती तर वक्त्याची गरज होती, असं कन्हैयाच्या नंतर आता देशाला कळलेलं. लोकांच्या पुढे हिंदी भाषेतून कोणीतरी प्रभावीपणाने बोलायला लागलं तर हे विचलित व्हायला लागले, हे विचलित व्हायला लागले. त्या हार्दिक पटेलची अवस्था यांची काय यांच्या राज्यात झाली हे आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, thank you, thank you, झालं, आभार मानले तुमच्या घोषणेबद्दल. आता मला विषय संपला, आता पुढच्या विषयावर गेलो मी. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये पीक विम्याचे पैसे मागायला गेलेले शेतकऱ्यांच्यावर देखील अध्यक्ष महोदय दरोड्याचे गुन्हे दाखल व्हायला लागलेले. अवघा Maharshtra दुष्काळात होरपळतोय. किती पैसे शेतकऱ्यांना दिले ह्याच्यावर वादंग होतोय. आत्महत्या तुमच्या काळात जास्त का आमच्या काळात जास्त याच्याविषयी वाद घातला जातोय सत्तारूढ पक्षाकडून. केंद्र सरकारच्या लोकसभेमध्ये देखील त्या ठिकाणी या वर्षीच्या आत्महत्येचा आकडा स्पष्ट असताना आत्महत्या कशा कमी होतील याच्या उपाययोजना आम्ही सांगितल्या तरी त्याकडे दुर्लक्ष करून या राज्याचे महसूल मंत्री उत्तर देताना आम्ही ऐकतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या आत्महत्या कमी करण्याचं धोरण या सरकारचं नाही. या राज्यातल्या आत्महत्या पूर्णपणाने थांबवायच्या असतील तर सगळ्यात जालीम उपाय कर्जमाफी करा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी मगाशी सांगितलं, तुम्ही सांगाल त्यावेळी नाही, पण आम्हाला पाहिजे त्यावेळी आम्ही या बाबतीत निर्णय घेऊ आणि कर्जमाफी करू. आम्ही मगाशी ऐकलं. कधी करायचा हा प्रश्न वादाचा होऊ शकत नाही. आपल्याला गरज आहे आत्महत्या थांबवण्याची. शेवटी राज्य तुमचंच आहे. आज घोषणा केली तरी क्रेडिट तुमचंच आहे, 2 वर्षांनी घोषणा केली तरी क्रेडिट तुमचंच आहे, पण मधल्या काळामध्ये श्रेय तुमचंच आहे. मधल्या काळामध्ये ज्या आत्महत्या होणार आहेत त्या वाचवाव्यात हीच आमची भूमिका आहे. त्या पोटतिडकीनं या बाजूनं आम्ही ही आपल्याला सूचना करतोय. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये खरं म्हणजे शनी शिंगणापूरचा चौथऱ्यावरचा प्रसंग, एक महिला चौथऱ्यावर चढली आणि प्रश्न गंभीर झाला. राज्याच्या आमच्या महिला आणि बाल विकास विभागाच्या मंत्री पंकजाताई त्यांनी खरं म्हणजे महिलांच्या चौथऱ्यावर चढणाऱ्या कृतीचा समर्थन करणं हे तसं अभिप्रेत होतं जे मुख्यमंत्र्यांनी केलं. मुख्यमंत्र्यांनी शनी शिंगणापुरात महिलांना प्रवेशबंदी करण्याची आवश्यकता नाही अशा आशयाचं उद्गार काढले. पण आमच्या पंकजाताईंनी सांगितलं, त्यांची प्रवेशबंदीची बाजू घेतली. परंपराग्रस्त आणि रूढीग्रस्तांच्या बाजूने उभा राहण्याचं टाळणं हे समाज सुधारकाचं पहिलं कर्तव्य आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की महिलांना प्रवेश करायला तशी बंदी करणं योग्य नाही, पण अध्यक्ष महोदय नंतर मुख्यमंत्री गप्प झाले. त्याचं समर्थन करण्याची जी री ओढण्याची आहे, शेवटी परंपरागत अशा रूढी, अनिष्ट रूढी आपल्याला थांबवायच्या असतील तर राज्याच्या प्रमुखानेच ती भूमिका बजावणं आवश्यक असतं. अध्यक्ष महोदय, काय कोपरगावच्या कार्यक्रमात म्हटले असतील तर ताई मला माहित नाही, पण अध्यक्ष महोदय खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वाघाच्या जबड्यातून घालूनी दात हात मोजुनी दात जात ही आमची असा इशारा या बाजूला दिला. अध्यक्ष महोदय, राज्य चांगलं चाललं पाहिजे, त्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळाला पाहिजे, याच्यात या आमच्या कुणाची त्याबद्दल काही ऑब्जेक्शन नाही. आम्ही भक्कम आहोत आणि आमची युती भक्कम आहे, याच्यात जमीन आसमानाचं अंतर आहे.
अध्यक्ष महोदय, माझी काही तक्रार नाही, पण अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री यांचे दात मोजायला निघाले. मी वाघाकडेच हात दाखवलेला आहे. इकडचे वाघ शेळ्या झाले असतील तर I am sorry, मी हात खाली करतो. पण अध्यक्ष महोदय, त्याच मित्राबरोबर सेल्फी काढून आता आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आपण किती सत्तेसाठी सेल्फिश झालेलो आहे हे दाखवायला आता सुरुवात त्यांनी केली. ठीक आहे, काय हरकत नाही, मैत्री आपण कुणाशी करायची याबद्दल तक्रार नाही, पण एकदा गळ्यात गळे घातले की चांगले घाला, पक्के घाला. एका बाजूने अध्यक्ष महोदय, एका बाजूने गळ्यात गळे घालायचे, पण दुसऱ्या बाजूने मुंबई महानगरपालिकेच्या रस्त्याच्या मजबूतीकरण व कॉन्क्रिटीकरणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. चालेल ना चौकशी आता काहीतरी? मी नाही हो, ते करतायत, मी काय करतोय, मी आपलं तुमचा हितचिंतक आहे. त्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यात मुंबई शहरात तुम्ही जे कॉन्क्रिटीकरणचं काम केलं, त्यांच्याकडे छोटीशी एका ओळीची तक्रार गेली तर तुमची त्यांनी चौकशी लावली. पाण्याच्या डिस्ट्रीब्युशनसाठी 950 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही तुमच्या मर्जीतल्या लोकांना दिलं, त्याची पण चौकशी चालू आहे आता. टॅब आता वाटले आपण, टॅब मुलांना, उद्धवजींचं स्वप्न होतं सगळ्या मुलांना टॅब आधुनिक टॅब द्यायचे, दिले तुम्ही जुनेच, जुन्या मॉडेलचे. पण त्या
बोला, हरकत काय सांगा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय Jayant Patil या सभागृहाची दिशाभूल करतात असं माझा हरकतीचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावरती या राज्याच्या बद्दल आणि या राज्यकारभाराबद्दल बोलण्याचा अधिकार निश्चित विरोधी पक्षाला आहे. विरोधी पक्ष म्हणून ज्या सूचना देतील त्या स्वीकारण्याचा अधिकार सत्ता पक्षाला आहे. परंतु केवळ टीकेपायी टीका करायची आणि बिनबुडाची टीका करायची हे मात्र या सभागृहाला शोभत नाही, कारण या सभागृहाची संस्कृती नाही. अध्यक्ष महोदय, हरकत हीच आहे की सन्माननीय सदस्य असं म्हणाले की वाघाच्या जबड्यात घालून हात असे हातमारे करून सांगत होते.
अध्यक्ष महोदय, हे कोण कोणाला म्हणाल यापेक्षा मागच्या 15 वर्षामध्ये तुझ्या गळा माझ्या गळा करत ज्या काय मिठ्या मारल्या त्याचे उदाहरण आणि पुरावे या सभागृहात दिलेत तर आजचा दिवस आणि रात्र कमी पडेल. अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा टॅपचा आहे. अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा पाणी वाटपाचा आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून 1888च्या कायद्याअंतर्गत चालवली जाते. या राज्याचे पालकमंत्री जयंतराव होते. पालकमंत्री असताना मुंबई शहराच्या प्रशासनाचा तोंड भरून कौतुक त्यांनी केलं, पण आताच कुठे पोटदुखी आली मला कळत नाही. अध्यक्ष महोदय, आता ऐकण्याची तयारी ठेवा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आता जरा बसायला सांगा, मी बोलतोय.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या मर्जीतल्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट देणं 1888च्या कायद्याप्रमाणे शक्य आहे का? त्याचा खुलासा सन्मान्य Jayant Patil यांनी करावा. शेवटी पारदर्शकता आहे, टेंडर सिस्टीम आहे, लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी टेंडर पद्धतीने अर्ज करणं, त्या ठिकाणी मागणी करणं, टेक्निकल क्वालिफिकेशन ठरवणं, या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे हे कधीच होणं शक्य नाही. आणि टॅपच्या बाबतीत आता ऐका, हो ऐका ऐका ऐका, आता ऐका.
वीरेंद्रजी ऐका ऐका ऐका, वीरेंद्रजी ऐका. हरकत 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 हरकत
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, Shivsena पक्षप्रमुख उद्धव thackeray यांची या महाराष्ट्रातील शालेय शिक्षणाबद्दलची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ होती.
हरकत सांगा, हरकत हरकत.
माननीय मुख्यमंत्र्यांकडे बोलून दाखवली. मी माननीय शिक्षण मंत्र्याचं अभिनंदन करतो की पुस्तकाचं ओझं,
गुलाबराव गुलाबराव बोलू द्या, बोलू द्या.
टॅबचं बोलतो, टॅबचं बोलतोय साहेब,
हरकत हरकत हरकत.
शालेय विद्यार्थ्याचा पुस्तकाचं ओझं कमी करावं. हरकतीचं बोलतोय, हरकतीचं बोलतोय, हरकतीचं बोलतोय.
अरे अरे मी तुम्हाला हरकतीचा मुद्दा, हरकत सांगा, हरकत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य Jayant Patil टॅब बद्दल बोललाय.
हा,
टॅब बद्दलची त्यांची भावना आहे की टॅब बद्दल कुठच्या तरी वृत्तपत्रामध्ये बातमी छापून आली की त्याचा पराचा कावळा करायचा.
टॅब बद्दलच्या संदर्भातला, टॅब बद्दलच्या संदर्भात
अरे होय, महाराष्ट्रातील शालेय शिक्षण धोरणामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती दप्तराचं ओझं कमी केलं पाहिजे ही Shivsena प्रमुखांची भावना होती. Shivsena भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर तुम्ही 15 वर्ष करू शकला नाही, आम्ही करण्याचा प्रयत्न केला. आणि टॅब मुद्दा टॅबचा आहे अध्यक्ष महोदय, मुद्दा टॅबचा आहे. मी बोलतो ना, ऐका ना, ऐका ऐका.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
हरकतीवर हरकत घेता येणार नाही.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य Jayant Patil बोलले की हे टॅब दुय्यम प्रतीचे होते.
हरकतीवर हरकत घेता येणार नाही.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य Jayant Patil असं म्हणाले की हे टॅब दुय्यम प्रतीचे होते.
संपवा, संपवा. हरकतीचा मुद्दा आपला संपवा.
जर त्यांनी आरोप केला असेल, चौकशी झाली त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये तंत्रज्ञांची समिती नेमून चौकशी झाली, चौकशीने अहवाल झाला आणि ते टॅब अत्यंत चांगल्या दर्जाचे होते अशा प्रकारचा अहवाल त्या ठिकाणी सांगितला गेला.
मुद्दा संपवा. प्रभू साहेब, आपला मुद्दा संपवा.
त्यामुळे Jayant Patil हे केवळ बिनबुडाचे आरोप करतायत. आज त्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत.
Jayant Patil, आपण बोला.
Shivsena भाजपा युतीमध्ये
सन्माननीय सदस्य Jayant Patil, आपण Jayant Patil आपण सुरू करा, सुरू करा.
अध्यक्ष महोदय, यांच्या हरकतीचा मुद्दा आपण स्वीकारला किंवा नाही स्वीकारला?
त्यांचा हरकतीचा मुद्दा टॅपच्या संदर्भामध्ये होता, ते त्यांनी
हरकतीचा मुद्दा आपण स्वीकारला का नाही स्वीकारला?
शुगर त्याला राखून ठेवता येणार नाही. राखून ठेवला.
राखून ठेवा. प्रभुसाहेब, प्रभुसाहेब, तुमच्या लक्षात आलं का?
अध्यक्ष महोदय, सभागृहात ज्यावेळेला एखादे सन्माननीय सदस्य हरकतीचा मुद्दा उपस्थित करतात त्यावेळेला आपण तो स्वीकारला, नाकारला, राखून ठेवला, फेटाळून लावला, काहीतरी रुलिंग द्यायला पाहिजे ना आपण.
राखून ठेवला, राखून ठेवला, राखून ठेवला.
ऐकून घेतला, ऐकून घेतला, हरकतीचा मुद्दा ऐकून घेतला.
अध्यक्ष महोदय, मी हेच सांगत होतो. अध्यक्ष महोदय, प्रभुसाहेब, तुमच्या लक्षात माझा अजून मला डेव्हलप करायला तुम्ही संधीच दिलेली नाही. मला तुम्हाला विरोध करायचा नाही आहे, तुमच्या टॅबला नाही, पण तुमच्या सगळ्या प्रकरणांच्या चौकशा ते करतायत हे निदर्शनाला आणून द्यायचं. त्यामुळं आपला मैत्री घट्ट असली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे भरपूर आहेत अजून. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरातून service tax, direct indirect taxes केंद्र सरकारला लाखो कोटी रुपयाचे जातात. पण अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारकडून मुंबई शहराला येणारा मदतीचा ओघ थोडासा कमी झालाय का, अशी शंका 1.5-2 वर्षात यायला सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता स्मार्ट सिटीच्या अंतर्गत SPV करायचं ठरलंय. आपल्या उद्धव साहेबांचा त्याला विरोध होता ना?
पद्धतीला विरोध होता. आणि अध्यक्ष महोदय, आता SPV शेवटी मुंबई महानगरपालिकेने मान्य केली. 50% सरकारचे, 50% SPV कंपनीचे.
Gulabrao बोला. गुलाबरावांचा हरकतीचा मुद्दा आहे.
अध्यक्ष
माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जयंत पाटलांचं अभ्यासपूर्ण भाषण मी या ठिकाणी ऐकतोय. अध्यक्ष महोदय,
अजून त्यांचं भाषण सुरू नाही झालं आहे.
माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की जो व्यक्ती या सभागृहामध्ये नाही त्याचं पुन्हा पुन्हा नाव घेणं योग्य नाही. आणि हे जर म्हणत असतील की तुमची युती, आपण आमच्या नेत्यावर जर बोलत असाल तर मग शरद पवार साहेबांनी निकाल लागण्यास सांगितलं होतं की माझा बिनशर्त पाठिंबा राहील भाजपला. म्हणजे विनाकारण जो सभागृहामध्ये जे व्यक्ती नाही त्यांचा वारंवार उल्लेख करणं हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. तुम्ही बाकी बोला, बोलण्याला स्वातंत्र्य सगळ्यांना आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, माझी काही हरकत नाही. तुमची बाजू मांडायला देखील उद्धव साहेबांचं नाव घ्यायला बंदी आहे हे मी कळवतो त्यांना. अध्यक्ष महोदय.
त्या.